काय जेवायचं, काय खायचं? भाजी पोळी खायची. छोटस ताट दे दीदीला माझ्या. वा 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 वा. त्यांना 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 डोक्यावर घेतलंय, तर खूप खूप शुभेच्छा त्यांना. आणि सगळ्यांकडून एवढं प्रेम भेटतंय त्यांच्यासाठी, एकदम मस्त वाटतंय. आणि आपल्याला पण समजा आता पाच साडेपाच हजार सबस्क्रायबर भेटले, भेटत नाही सहजासहजी, तुम्ही एवढं प्रेम दाखवलं. तर मित्रांनो, तुमच्या इथं लाडू तर बनतच असतील. तर आई, आपल्या इथं लाडूमध्ये आपण काय काय टाकतो?
उडदाची डाळ, डिंक, गोडंबी, काजू, बदाम, खारीक, खोबरं,
हां, डबल रे.
गूळ, मीठ.
तर गुड मॉर्निंग सगळ्याला, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. कसे एकदम मजेत आहे ना? तर तर हे बघा इकडे चल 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 चल, हाय कर प दे. हे रोजचं काम आहे, हाय आणि प. हळूहळू एक एक गोष्ट शिकती. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग. ते येत नाही अजून, ते थोडं अवघड आहे. आजचा विषय काय आहे माहिती आहे का? आज आपल्या ओम भाऊ आणि कोमलताईची ॲनिव्हर्सरी आहे. त्यांचा ल चौथा लग्नाचा वाढदिवस आहे आज. आज आहे दहा जानेवारी, हो ना आप्या?
दहा च्या हार्दिक शुभेच्छा.
तर त्यांना लग्नाच्या खूप खूप वाढदिवस म्हणजे लग्नाच्या शुभेच्छा आणि हॅपी ॲनिव्हर्सरी. नाही का रे?
हा, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, म्हणती मस्त. आई काल काय केलं रे? आपण वावरात गेलो काल, औषध शिपायचं होतं, त्याच्यामुळे आई तिथे थांबली होती आणि मी पाणी बिणी दिलं आणि मला पण जालन्याला जायचं होतं, त्याच्यामुळे मी निघालो होतो.
काल वावरात गेल्या.
तर आज डब्याचं नियोजन वैष्णवी काय रे डब्बा?
आज आज डब्बा केलाच नाही.
आज डब्बा नाही, कारण ओम भाऊ कोण आणि कोमलताई कोणच आपण पार्टी घेणार आहे आज, त्याच्यामुळं आज काय डब्याचा प्लॅन नाही केला. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आज वैष्णवीला पण न्यायचं होतं, पण तिची तब्येत काही बरोबर नाही आहे, कारण ते दोघं म्हणे घेऊन ये म्हणे तिला.
मग नाही दवाखाना करून ते याच्यात जा घेऊन त्या
ठीक आहे चालतं, बघू. पण आता त्यांचा काय प्लॅन आहे काय माहित आता.
गाडी पण तुला रामनगर लगेच. हा, अक्का तिथं ठेवून द्या त्या हिच्याकडे, शबानाकडे एखादी इंजेक्शन घे.
जायचं बोर तसं नाही करू बाई दद्या.
जा घेऊन मग तिचं थोडंफार. बाई बाई
तर बघू आता तिचं काय आहे, तर चालायचं असेल तर मस्त जाऊ. वैष्णवी त्यांना शुभेच्छा द्या ना.
कुठे गेली?
कुठे गेली ती?
तर कालचा व्हिडिओ सगळ्यांना आवडलाच, कारण भरपूर जणांच्या कमेंट आल्या, चांगली चॅलेंज होती, पण तशी चॅलेंज करू नका कारण खूप तिखट होता तो चिप्स. आणि म्हटलं चला एक काहीतरी नवीन करू, आपल्याला जमल का नाही बघू, त्याच्यासाठी आपण ते ट्राय केलं होतं. तर आपण याच्यानंतर ट्राय नाही करणार, कारण जगातला सगळ्यात तिखट म्हणतात तो चिप्स, त्याच्यामुळे लय हार्ड होता. तर तसं चॅलेंज कोणी देऊ नका कोणाला आणि करू पण नका, एक ट्राय म्हणून मी केलं होतं. तर आज काय आहे रे वैष्णवी?
आज ओम दादा आणि कोमलताईची ॲनिव्हर्सरी आहे, त्यांना ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांची एक मिलियन सबस्क्रायबर झाले त्याच्या पण खूप खूप शुभेच्छा त्यांना.
बरं
आणि असेच पुढं जायला पाहिजे, ते ते पुढं केले तर समजा चांगलंच आहे नाही का. खेड्यातून समजा येऊन जर एक मिलियन होत असेल तर बऱ्यापैकी मराठवाड्यात एक दोघं तिघच जण असतील मराठीमध्ये की ज्यांचे एक मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. तसेच ओमभाऊ आहे आणि त्यांचे असेच समजा पुढं प्रगती व्हायला पाहिजे हे सगळ्यांना आणि पूर्ण महाराष्ट्रांना त्यांना त्यांना डोक्यावर घेतलंय. तर खूप खूप शुभेच्छा त्यांना आणि सगळीकडून एवढं प्रेम भेटतंय त्यांच्यासाठी, एकदम मस्त वाटतंय. आणि आपल्याला पण समजा आता पाच साडेपाच हजार सबस्क्रायबर भेटले, भेटत नाही सहजासहजी, तुम्ही एवढं प्रेम दाखवलं, मनापासून तुमचा धन्यवाद. आणि आज चालायचं का जालन्याला? तर बघती ती आता काय होतं बघू आपण, कारण त्यांचा प्लॅन मला काल विचारला होता त्यांनी, पण म्हणलं हिची तब्येत बरोबर नाही, येईल नाही येईल, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुमचा प्लॅन काय ते करा तुम्ही, आमचा प्लॅन मग तुला घरी गेल्यावर सांगाल म्हटलं ओम भाऊला. तर बघू आता त्याला फोन लावून, त्याचा जर असेल प्लॅन तर जाऊ आज आम्ही, नाहीतर त्याच्या फॅमिलीसोबत त्याचा टाईम जर द्यायचा असेल तर मग कॅन्सल करू, एखाद्या वेळेस आपण त्यांच्या घरी जाऊ. कारण त्या पिऊला पण बघायचं आहे आता, हिला भरपूर दिवस झाले, कारण तिची तब्येत बरोबर नव्हती, आता ओके झाली आहे ती. तर चला म्हटलं एक दिवस बघायला जाऊ आपण. ए आप्या, कुठं जायचं, कुठं जायचं? भूर काय आणायचं तुला, काय आणायचं? ए
काय आणायचं, काय आणायचं?
काय आणायचं, काय आणायचं तुला? हा आंबा किती आणायचे, किती आणायचे, किती आणायची, किती?
पापी. पाच.
दोन दोन पाणीपुरी आणायची आहे तिला. आणि हे बघा अवनी शाळेत चालली, तिच्या आता शाळेत खेळ चालू होता त्याच्यामुळे जाते, पण तिला काहीतरी कानाचं ते कान टोचले तर तिला जायचं नव्हतं, पण तिच्या मम्मीनं तिला पाठवलंय, ती चालली शाळेमध्ये. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये तर तुम्ही सांगतायत, खूप मस्त वाट. काय जेवायचं, काय खायचं? भाजी पोळी खायची.
छोटंसं ताट दे दीदीला माझ्या. वा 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 वा, छान. हाय कर एकदा इकडं मला, हाय कर.
हा.
प दे. हा, तर मित्रांनो अशा प्रकारे आमचं जेवण चालू आहे आणि आपल्या मागच्या व्हिडिओला मस्त सपोर्ट भेटला. हे बघा, तिला वाटतंय मी फोटो काढतोय. आपल्या फोटो नाही काढत, जेवण करा, करा जेवण. चला जेवण करा.
छान छान म्हण. छान छान आहे भाजी, भाजी छान छान आहे. पप्पा सांग. हं.
छान छान आहे आप्या, चल करा जेवण. मित्रांनो कोणी जेवत असेल ना, हे बघा आलूची भाजी एकदम तिखट आणि चिवडा पहिल्यापासून मस्त खाते ती, तिला काही नाही प्रॉब्लेम. हे बघा, आता भरपूर जण म्हणत असेल तिखट खाऊ देऊ नका, पण तिच्यासाठी वरण भात केला ती कधीच खाणार नाही. आणि माझ्या ताटात येऊन जेवती, नानाच्या ताटात जेवती. तिखट लागलं, पाणी दे रे.
आणि देऊ त्याला तिला. तू पोतीला काऊन पाहायला लागला? पाणी दे तिला.
काय खायली आई? आणि मित्रांनो एक डबल एक विशेष आहे, आपल्या इथे थंडीचं काय केलं रे खायला?
बटाटे, मेथीचे लाडू, खारी खोबरं.
मेथीचे लाडू.
हं.
हे कारण मला जसं कळतंय तसं समजा ते थंडीचं आहेच, तो खुराकच म्हणता येईल. कोणाकोणाच्या घरी केलंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पण हे खाण्याची मजाच वेगळी असती. हे बघा मस्त लाडू केलेले. किती लाडू केले रे वैष्णवी?
दोन किलोचे.
किलोचे.
दोन किलोचे का?
खारी खोबरं, मेथी, गूळ, तेल.
हा, कमेंटमध्ये नक्की सांगा अजून पण कोणाची इथं करतात. कारण पहिले जे आहे ना, पहिले जे लोक आहे ना, पहिल्यापासून समजा ते लाडूचं याचं, ते मेथीच्या लाडूचं याचं ते एकदम मस्त करतात. कारण दरवर्षी आम्ही करतो, दरवर्षी करतो ना, दरवर्षी आम्ही ते लाडूचं करतो.
हो, दरवर्षी करतो. गुडघ्या गुडघ्याचे प्रॉब्लेम येतो मेथीचे लाडू खाल्ल्यानं हिवाळ्याचे.
हां, आणि भरपूर ठिकाणी असं आहे की लाडू केले ना तर घरातले माणसंच खातात, लेडीज बिडीज खात नाही जास्त करून, कारण ते चांगले असतं म्हणून ते फक्त <laughs> माणसंच खातात असा आहे नाही.
मग हो.
भरपूर ठिकाणी आहे ना.
हां.
तर आपल्या इथं तसं काही नाही. आपल्या आता तर कुठंच नसेल म्हणा, पण पहिले बऱ्यापैकी मी पाहत होतो तर बाया खातच नव्हत्या.
बाहेर नव्हतं.
आता आमच्या आजीच्या विचाराचे जे आहे ना, तर त्या तशाच आजीला जर दिलं ना आजी खाणारच नाही, कारण माणसंच खा म्हणतात, आमचं काही नाही आम्हाला. पण हे आता कुठंतरी कमी झालंय, आता सगळे खातात आणि सगळ्यांनी खायला पाहिजे, कारण आता थंडीचे दिवस आहे ते सगळ्यांना लागू होतात, मस्त लागतात पण. तर आपले लाडू कसे झाले कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाकडे करतात ते पण सांगा. आप्या हे बघा इकडं फिनिश चालू आहे भाजी करणं, मस्त जेवण चालू आहे. छान छान झाली भाजी.
छान छान.
काय द्यायचं तुला दाद्या? बापरे बाप, मस्त चुरून चालू आहे. हे बघा, कोणी केली भाजी?
भाजी कोणी केली बाई?
कोणी केली?
मम्मी.
काही नाही, खाण्यापुढं काही नाहीये. मस्त जेवण चालू आहे. तिची मम्मी बघा इकडे आहे, आई इकडे आहे, मी इकडे आहे. तिला गरज नाही कोणाची खाऊ घालायची. मस्त तिच्या हाताने जेवती ती, तिचं पाणी पिती, जेवण करते, तिखट खाते. तू म्हणत असं एवढं तिखट, पण आता काय करणार, ते ऐकतच नाही. फिक्कं दिलं खात नाही, त्याच्यामुळं मस्त तिखटच खाती. दाद्या आता वावरात जायचं आहे.
आज नाही जायचं, आज पाहुण्या पाहुणे.
हां, थोडे पाहुणे येणार आहे, त्याच्यामुळं काय आज शेतात जायचं नाही यायला. आणि आज घरीच आहे, घरचंच थोडं आटपलती. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक असाच व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, बाय बाय करा. तर मित्रांनो, तुमच्या इथं लाडू तर बनतच असतील. तर आई, आपल्या इथं लाडूमध्ये आपण काय काय टाकतो?
उडदाची डाळ, डिंक, गोडंबी, काजू, बदाम, खारी, खोबरं,
हां, डबल रे,
गूळ, गूळ, गूळ,
मेथी, काजू बदाम, मनुके,
आणि गूळ.
तेल.
तर कारण कसं आहे, ज्याला जर माहीत नसेल बनवायचं असेल ना, तुम्ही पुढच्या मला
तेलात बनवतो.
गव्हाचं पीठ बनवते ना, गव्हाचं.
कमेंट करा, व्हिडिओमध्ये मला कमेंट करा की रेसिपी काय काय आहे, काय काय टाकावं लागतं. आई नक्की सांगेल. पण आता तिनं जे जे टाकलंय तिनं ते ते सांगते ती. तर एवढं टाकलं टाकावं लागतं का त्याच्यात?
हा हा
तर एवढं टाकल्यानंतर एक नंबर होऊन जातात. डिंक पण टाकावं लागतं का?
हा तेल तसं.
डिंक ते सगळं हे आणावं लागतं नाही का? तर अशा प्रकारे रेसिपी असते त्याची. आणि एक वेळेस तुम्ही नक्की बनवून खाऊन बघा, एक नंबर लागतात ते. आणि तुम्ही म्हणजे एक दोन किलोचे नवीन नवीन एक किलोचे केले तरी काही विषय नाही आहे. आणि जर कोणाला रेसिपी जर सांगायची असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी तुम्हाला मॅसेजमध्ये टाकून देईन काय काय लागतं काय काय नाही.
सुकी.
तर नाही काही दोन किलोला किती किती प- साहित्य लागतं, पदार्थ लागते ते सगळं आपण सांगू.
हम्म सांग. हा हा हा.
हे घे तिला, घे दद्याला घे. चल आप्या, आप्या झालं जेवण तुझं?
सुकेली सुकेली. तिखट लागलं ग.
ए आप्या, जेवण झालं तुझं?
साखर टाकते तोंडात दोन तीन दाणे.
तिखट लागलं तुला?
हं.
काय खायचं? साखर खायची का? खायची किती? दोन. काही विचारलं तर एक नाही तर दोन नाही तर पाच डायरेक्ट. पण तरी बऱ्यापैकी तिला उजळणी येते. एक ते दहा पर्यंत म्हटलं तर म्हणती ती आहे थोडी. वन टू म्हणती ना तू? एक म्हण बरं. आता साखर खाण्याच्या याच्यात आहे, त्याच्यामुळे म्हणणार नाही ती. तर चलो बाय बाय.